अ, नमस्कार, मी विनायक कुंडलिक माने. अ, आता जे दोन्ही उमेदवार थांबलेले आहेत, एक अ, अनुसूचित अ, जाती प्रवर्गासाठी कुमारी अंजली विनायक माने यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा. दुसऱ्या उमेदवार आहेत लक्ष्मी सुरेंद्र देवकर, त्यांचं चिन्ह आहे कपाट. आणि नगराध्यक्षपदासाठी मोनाली प्रमोद वीर या उभे आहेत, त्यांचं चिन्ह देखील कपाट आहे. तर अ, हे जे आमचे स्थानिक उमेदवार दिलेले आहेत दोन्ही, माने आणि देवकर, तर हे अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत आणि एक विकासाचं विजन घेऊन ते अ, निवडणूक लढवत आहेत. या पॅनल जो पॅनल आहे नागरिक हित संरक्षण मंडळ, भाजपा, आर पी आठवले गट, पी आर पी जोगेंद्र कवाडे गट आणि विविध संघटनेच्या अ, युतीतून हा पॅनल आम्ही उभा केलेला आहे. तर अ, या पॅनलचे प्रमुख आहेत दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट राहुलदादा कुल आणि अ, मार्गदर्शक अ, प्रेमसुखजी कटारिया यांच्या अ, संकल्पनेतून हा पॅनल उभा आहे. तर अ, आपण पाहत आहोत, यापूर्वी दोन हजार सोळामध्ये निवडणुका झाल्या अ, आणि नऊ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आता ह्या निवडणुका पार पडत आहेत. वास्तविक पाहता व वस्तुस्थिती अशी आहे, यापूर्वी आपण अ, बहिस्थ उमेदवारांना, बाहेरून आलेल्या उमेदवारांना अ, निवडून दिलं, पण अ, काही त्यातल्या उमेदवारांनी या वार्डाकडे लक्षच दिलेलं नाही. तर हा ह्या वार्डाला वालीच नव्हता. परंतु तरी देखील माननीय आमदार आणि प्रेमजी कटारे यांनी हे आपण जे पाहतोय, हा रोड असेल, अ, अ, कल्पना हॉटेल ते हरिभाऊ जाधव घर, तिथून अ, हरिभाऊ जाधव घर ते साबळे घर, तिथून अ, हरिभाऊ जाधव घर ते इब्राहिम किराणा भांडार इकडं, तसेच अ, अंतर्गत रस्ते आहेत, अ, बरेचसे रस्ते केलेले आहेत. आणि हे रस्ते पूर्वी कसे व्हायचे, कुठंतरी डांबर असं श- शिंपडलं जायचं आणि ते एका पावसात ते रस्ते वाहून जायचे. परंतु आपण आता रस्त्याची क्वालिटी बघतोय, सिमेंट कॉन्क्रीटचे आर सी सी रस्ते, मजबूत रस्ते त्यांनी केलेले आहेत. दुसरा तसंच हा जो रस्ता होता ईदगाह ईदगाह ते पानसरी वस्ती मस्जिदपर्यंत, तो रस्ता तर इतका म्हणजे लोकांना सोयीचा झालेला आहे, कारण पावसाळ्यात वगैरे त्यांचे भरपूर हाल व्हायचे, ते रस्ते देखील त्यांनी केलेले आहेत. म्हणजे नाही का ते म्हणतात, अ, गुराख्याने जरी गुरं सोडले.
तरी मालक काय सोडत नसतो. म्हणून आमदारांनी आणि प्रेमसुखजी कटारे यांनी या वार्डाला अक्षरशः दत्तक घेऊन इथं विकास कामं केलेली आहेत आणि तेच विकास कामं पुढं चालू ठेवण्यासाठी आपण हे जे उमेदवार आहेत दोन, त्यांचं चिन्ह आहे ऑटो रिक्षा आणि कपाट, आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांचं देखील चिन्ह कपाट आहे. या चिन्हावर येत्या दोन तारखेला त्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. तर आता ही जे निवडणूक होत आहे तर अनुसूचित जाती अ मधून आणि अन प्रभाग क्रमांक दोन ब या जागेसाठी, तर आता ते उमेदवारांचं पाहिलं आम्ही मनोगत, तर ते म्हणतात की पंधरा वर्षात तिथं कामच झालेले नाही, काही कामच केलेलं नाही. ते अगदी बरोबर बोलतात, कारण पंधरा वर्ष आपण त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी काही कामं केलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की कारण तेच ते आता त्यांचे पाठीराखे आहेत, पंधरा वर्षे निवडणूक लढवणारे, या वार्डाचं प्रतिनिधित्व करणारे, ते असं त्याच्यावरून सिद्ध होतं की त्यांनी काही कामं केलं नाही. हे कामं प्रेमसुखजी कटारे आणि राहुलदादा कुल यांनीच केलेले आहेत. आणि आता भरपूर कामं असे करायचे आहेत की आपल्या वार्डाचा एक प्रश्न आहे, कमी दाबाने पाणी, भरपूर लोकांनाही ना पाणी भेटत नाही, आलं तरी पार रातच्या एक दोन वाजता लोकांना तीन वाजता जागं राहून पाणी भरावं लागतंय. तो हा प्रश्न दादांनी पाहिलेला आहे. आणि एक योजना आहे केंद्र शासनाची, योजनेचं नाव मला माहीत नाही, पण त्या त्या योजनेतून निधीची तरतूद केलेली आहे. या नि निधीतून मोठ्या मोठ्या टाक्या बांधल्या जाणार आहेत. एक टाकी प्रस्तावित टाकी इकडं आहे सरकारी दवाखान्यात, तिथली जर टाकी झाली तर भरपूर प्रेशरने पाणी येऊन ही पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटणार आहे. आणि दुसरं एक प्रश्न आहे, आपले सगळं सलम एरियात बांधवायचे, भरपूर इथं झोपडपट्टी आहेत, कच्चे पक्के घरं लोक बांधून राहतात, चाळीस पन्नास वर्षापासून राहत आहेत. तर एक सहा वर्षापूर्वी एक योजना आली होती, पंतप्रधान आवास योजना म्हणून. तर ह्या योजनेसाठी लोकांनी रात्र रात्र भरून जागं राहून नगरपालिकेत रांग लावून फॉर्म भरले होते, पण या योजनेचा काही लाभ त्यांना मिळाला नाही. त्याचं कारण असं आहे, त्या योजनेचे निकष, प्रमुख निकष असा होता की जर सातबारा असेल जर सातबारा असेल तरच त्या योजनेत ते समाविष्ट केलं जा जातं, ही वस्तुस्थिती. पण ही जी वहिवाट आहे लोकांची चाळीस पन्नास वर्षाची, तर त्यानुसार जर अर्ज केला कलेक्टर साहेबांना पुरावे देऊन आमचं इतक्या इतक्या वर्षाचं वास्तव्य आहे, तर कलेक्टर साहेब तहसीलदारांना चौकशीचा आदेश देतात, मंडल अधिकारी त्याची चौकशी करतात आणि अहवाल पाठवतात. हा अहवाल पाठवल्यानंतर ते अतिक्रमण नियमानुकूल होतात आणि त्याचा सातबारा तयार होतो. आणि हे हे जे आता काम आहे तर ह्या कामात आपल्याला ता दौंड तालुक्याचे आमदार निश्चितच मदत करू शकतात. असे आपण अर्ज केले तर त्याचे सातबारा तयार होतात प्रत्येक कुटुंबाचे. आणि सातबारा जर तयार झाला तर पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येकाला अडीच लाख रुपये निधीची तरतूद आहे, निधी अवलब अवेलेबल आहे, तर हे गोरगरीब लोकांना मिळू शकतात जर सातबारा झाला तर. तो ते देखील हे उमे दोन्ही उमेदवार ते देखील काम करणार आहेत आणि जेणेकरून या आपल्या सलम एरियातलं गोरगरिबांचं जीवनमान सुधारेल. अडीच लाख रुपये त्या योजनेचे मिळाल्यानंतर सातबारा झाल्यानंतर ते अडीच लाख रुपये त्या योजनेचे मिळतील. पदरचे एक दोन लाख रुपये टाकले एक एक दीड लाख तर पक्के घरं आर सी सी होऊ शकतात. ते एक आमचं विजन आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मत या वार्ड नंबर दोन मधल्या मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की अशी कामं करण्यासाठी राहुल दादांचे हात व शेटजींचे हात बळकट करण्यासाठी आमच्या दोन्ही उमेदवारांना ऑटो रिक्षासमोरील बटन दाबून आणि कपाटासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावे.
एक असा नागरिकांमधून एक असं बोललं जातंय, जो आता रस्ता चालू चालू आहे रस्त्याचं काम, हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रस्त्याचं काम चालू केलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, हे विरोधकांचं अज्ञान आहे. हे काम आहे ना एक वर्षापूर्वीच मंजूर झालेलं आहे. त्याच्यापूर्वी विरोधकांनी ते असा नाममात्र निधी टाकला होता पंचवीस लाख रुपये, त्यात काही हे काम होणार नव्हतं. हे असंच ओबडधोबड झालं असतं, हे रे माझ्या मागल्याप्रमाणे कुठेतरी डांबर शिंपडलं असतं आणि तो रस्ता चार सहा महिन्यात वाहून गेला असता. परंतु दादांनी काय केलं, ही रस्ता का वाहून जातोय तर मग फक्त आर सी सी आता तुम्ही बघताय क्वालिटी कशी चाललेली आहे, एक नंबर क्वालिटीचं काम ते होणार आहे. तर तिथं पक्का आर सी सी रोड होण्यासाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद केली आणि ते काम सध्या तिथं चालू आहे आणि ते एक नंबर काम होणार आहे क्वालिटीने, नाही का, असं परिपूर्ण दर्जेदार काम होणार आहे.
त्याच रस्त्याविषयी अजून एक प्रश्न आहे माझा तुम्हाला की जे तुम्ही आता बोलले आमच्यात जे होते, जे पहिले नगरसेवक जे होते एक्स वाय झेड कुणी का ते आता समोरच्या पार्टीमध्ये गेले, पण त्यांचा असा दावा आहे की माझ्याच कालावधीमध्ये कार्यकाळामध्ये हे सगळे रस्ते विकसित झालेत आणि ह्या रस्त्याचं काम माझ्याकडे झालं, त्याबद्दल काय सांगा?
हम्म. हम्म. आता ह्याचं उत्तर त्यांनी जे उभे केलेले आहेत, त्यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांनीच दिलेलं आहे की पंधरा वर्षात कामच नाही झालेले. हे ह्याच्यावर मी अधिक बोलणं उचित होणार नाही, कारण त्यांनी कबुलीत दिलेली आहे ना, त्यांनी काहीच काम केलेलं नाही. ह्याचा अर्थ ही कामं त्यांनी नाहीच केलेली, कारण त्यांचेच माणसं म्हणतात केलेलं नाही. ही कामं आदरणीय तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल आणि प्रेमसुखजी कटारे यांच्याच प्रयत्नातून झालेले आहेत.
त्यांचा अजून एक असा विषय होता की रस्ता हा तीन वेळेस मंजूर झाला आणि तीन वेळेस परत गेला, त्यांचंच म्हणणं आहे, त्याबद्दल काय?
हां, ते कसं आहे, बालिशपणाचं बोलणं आहे. तीन वेळा मंजूर नाही झालेला तो, एक वेळा मंजूर झाला होता, परंतु अतिशय तटबंद निधी होता, त्यातून असा पक्का रस्ता होणे संभव नव्हतं. हे दादांनी पाहिलं, अरे इथं तर पक्क्या रस्त्याची गरज आहे, म्हणून त्यांनी तो आर सी सी रस्ता मंजूर केला आणि पंचवीसच्या ऐवजी तिथं पन्नास अं, लाख रुपये तरतूद केली आणि तो आपण दर्जा बघताय त्याचा, ते काम कसं होतंय.